नमस्कार मित्रांनो, मराठी manoranjan विश्वातील अनेक अभिनेते यशाच्या शिखरावर असताना पण नंतर अचानक गायब होतात व याच कलाकारांना गंभीर परिस्थितीला सामोरं जावं लागतं. असाच एका चित्रपट अभिनेत्याची परिस्थिती गंभीर झालेली असून त्यांची प्रकृती खालावलेली आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहेत ते दिग्गज अभिनेते. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नवरा माझा नवसाचा या सिनेमात vikas samudre हे चिपळूणच्या व्यक्तीची लोकप्रिय भूमिका साकारून लोकप्रिय झालेले होते. त्यांना ब्रेन हॅमरेजसारख्या गंभीर आजाराचा सामना करावा लागत आहे. 2018 साली विकासला ब्रेन हॅमरेजचं निदान झाल्याचं रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. विकासची आर्थिक परिस्थिती बिकट असल्याने त्यांना आर्थिक मदतीची गरज होती. यासाठी त्यांच्या कुटुंबियांनी लोकांना मदतीचं आवाहन केलं. त्यावेळी विकासच्या प्रकृतीबद्दल कळताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांना मदत केली होती. पुढे या आजाराशी झुंज देऊन विकास अनेक वर्ष मराठी manoranjan विश्वापासून काहीसा दूरच होता. नंतर आराम करून संतोष पवार यांच्या सुंदरा मनामध्ये भरली नाटकाद्वारे पुन्हा एकदा त्यांनी अभिनय क्षेत्रात कमबॅक केलं. या नाटकात विकासने चक्क दुहेरी भूमिका गाजवली होती. विकासच्या वर्कफ्रंटबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी फू बाई फू या टीव्ही शोमुळे लोकप्रियता मिळवली. विकास यांनी या शोमध्ये विविध व्यक्तिरेखा साकारून प्रेक्षकांना खळखळून हसवलं. विकासने या शोच्या माध्यमातून प्रेक्षकांचं मन जिंकलं होतं. विकासने पुढेही विविध टीव्ही शो आणि पुरस्कार सोहळ्यातून कॉमेडी भूमिका केल्या. अभिनेता vikas samudre हा पुन्हा ठणठणीत बरा होऊन पुन्हा एकदा सर्वांना खळखळून हसवेल अशी आशा त्यांच्या चाहत्यांना लागलेली आहे. आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते vikas samudre यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.